बुलढाण्यात रुग्णवाहिकेवर कार्यरत असलेल्या कंत्राटी चालकांचे टेंडर संपल्यामुळे गेल्या आठवड्याभरापासून चालकांअभावी मोताळा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णवाहिकांसह इतर ठिकाणच्या रुग्णवाहिका ठप्प असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा प्रभावित झाली असून तात्काळ टेंडर काढून चालकांची नियुक्ती करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. सर्वसामान्य रुग्णांना वेळेत उपचार मिळण्यासाठी 102 टोल फ्री क्रमांकाची रुग्णवाहिका ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. मात्र या रुग्णवाहिकेवर कार्यरत असलेल्या कंत्राटी चालकांचे टेंडर संपल्यामुळे गेल्या आठवड्याभरापासून चालकाअभावी मोताळा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णवाहिकेसह इतर ठिकाणच्या रुग्णवाहिका ठप्प असल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा प्रभावित झाली असून तात्काळ टेंडर काढून चालकांच्या नियुक्ती करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.
मोताळा ग्रामीण रुग्णालयामधील रुग्णवाहिका 102 ही सद्यस्थितीमध्ये बंद उभी आहे, कारण चालकाचे जे टेंडर आहे ते संपले असून रुग्णवाहिकेवर चालक नाही, तरी नवीन टेंडर लवकरात लवकर करून रुग्णांना ती सेवा उपलब्ध करून द्यावी याकरता आम्ही ही मागणी केलेली आहे.